कशाला पाय बा तिथे देवला म्हणजे मंदिरामध्ये
मग पाड्याचा राम मंदिर. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे रामनवमी. तर रामनवमीच्या निमित्ताने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज होता मामाचा साखरपुडा. तर आम्ही साखरपुड्याला गेलतो. सो सकाळी आम्हाला काही जायला नाही भेटलं. आता संध्याकाळ झाले, तर संध्याकाळी आम्ही चाललो आहेत नंदनपाड्याला. आमच्या पप्पांच्या मामाचा गाव नंदनपाडा. तर आम्ही तिथे चाललो आहे. दरवर्षी जातो आम्ही तिथे रामनवमीच्या दिवशी. सकाळ सकाळीच जातो, पण आता साखरपुडा आहे मामाचा, तर गेलो नाही आज. तर आता आम्ही संध्याकाळी निघालो आहेत दोघं, मधुरा, वेदिका आणि अजय इथे. आम्ही चौघंजणं चाललो आहेत. तर बाकी घरचे पण येतात, दरवर्षी येतात, पण या यावर्षी नाही येत आता, कारण साखरपुडा म्हणून तिकडे सगळे हां थोडे हळद आहे, तर आता बिझी आहेत सगळेजण.
थोडे बिझी आहेत आज जरा हालत आहे.
तर आता आम्ही चौघच जण जातो नंदनपाड्याला. तर चला जाऊयात. तर आता आलो मी नंदनपाड्याला मामाच्या इथे. बघा, हा बघा आमचा मामा. आणि बघा ही नानी, ही नानी आलती इथं नंदनपाड्याला रामनवमी म्हणून. आणि पाय पडलास का तू? पाया पडली, पाया पडलीस काय?
पाय पडलो.
परत चल आमच्यासोबत.
कशाला पाय बा तिथे देवला म्हणजे मंदिरामध्ये मग आता तिथं हरिपाठ होते, तिथं काय आलाच नाही पटकन.
मग मग आता लेट आलो आम्ही.
जाम फुलं नाचत तिथं मस्त फुलं निघाला त्या बायका तिथं बघा नाचत होत्या.
आता आहे का अजून?
झाला आता ज्याला होई वाटते झाला हरिपाठ.
मग आता मग आम्ही आहे.
आता गावाच्या बायका होत्या नाचायला.
हे बघा नानी पण नाचली काय? हे बघा नानी, हे बघा. हा बघा मामाचा पोरगा, बघा अंश. होय होय बिल्डर, आवाजा बिल्डर आहे पूर्ण. आहे बघा बायसे बिसे बघा त्याचे. <laughs> लहानपणापासूनच जिमला जातो तो. सूर्य दंड मारतो तो लहानपासून, लहानपणापासूनच. होय अंश, वरती का बघतोय?
ते आता कधी
आ, हे लाईट लावले तर त्याच्याकडे बघतोय. रडत नाही अजिबात.
हा रड नवीन माणसाच घेतात तोंडाकडे बघतो रडतो.
हा काय?
माझ्याकडे बघतो रडतो.
<laughs>
त्यांच्या माणसाकडे बरोबर.
चल अंश येतो का आमच्यासोबत? अय अंश, अय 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 येतोस काय? चल चल. ही बघा सिद्धी बघा.
मी बघ माझी मावशी.
हा हे बघा, हे बघा माझी मावशी माझ्यापेक्षा छोटी आहे. हे बघा, हे बघा, ही आई आली बघा, आमची आई आली बघा.
आईचा फोटो काढ.
ही नाही झालो.
त्याला फोटो निघाला बरोबर तो वरती बघ. माझा फोटो काढ.
चल आई, येतेस ना मंदिरात? आई आई पप्पा घेते, आई पप्पा घेते. बघा, आलो एक मंदिरामध्ये. हा बघा नंदनपाड्याचा राम मंदिर. मित्रांनो, नंदनपाडा गावातील राम मंदिर पाया पडायला आलतो इथे. आणि इथं जरा डेकोरेशन चालू आहे, आमचे दादा डेकोरेशन करतायत पालखीचे. आणि जसं आलोय ना तिथे दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. महिला मंडळ पलटी पळती करा. यानंतर पसायदान होत आहे. आपण सगळ्यांनी थोडस एकाग्र चित्ताने पसायदान ऐकायचं. त्यानंतर वारकरी संप्रदायाची उद्घोषणा होईल, छत्रपती शिवरायांचा जयघोष होईल आणि पुढील कार्यक्रम ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये, ग्रामस्थांच्या आयोजनात होईल. ग्रामस्थांच्या वतीने स्वागत समारंभ इतर गोष्टी नंतर होतील. खरं तर दोन अभंग या अगोदर गायले जातात, फक्त वेळेचं भान लक्षात घेऊन आपण अभंग गाई गात नाही आहोत, पसायदान गात आहे. आपण सगळ्यांनी लक्ष द्या. आता विश्वात्मके देवे ये बदे ज्ञानदेव सुखिया. सगळ्यांनी मेणबत्त्या वरती करा. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव म्हणा, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, सियावर प्रभु रामचंद्र भगवान, पवनसुत हनुमान की जय. सगळ्यांनी मेणबत्त्या वरती ठेवा की वरती. जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ठेवा. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांची उद्घोषणा होईल. मेणबत्ती वरती ठेवायची दोन मिनिटं राजांसाठी, राजांसाठी ठेवा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. करा लाईट सुरू करा. या पुढील नियोजन आपल्या सर्वांच्या परवानगीने आपल्याला हात जोडून विनंती आपण घ्यावं, मला परवानगी द्या.
हा, एकदम मस्त झालंय. मित्रांनो, आम्ही दर्शन घेतले आणि चाललोय आम्ही अं, घरी चाललोय, कारण हळदी पण येतात अं, अक्षय मामाच्या आणि भाऊंना भेटू द्या. भाऊ आले बघा, हे बघा आमचे भाऊ आले.
हा पक्का वाकला.
कुठं होते तुम्ही? घरी जाऊन आलो आम्ही.
आलो जेवत नाही काय?
मग जेवत नाही आम्ही, पाय बिय पडलो व्यवस्थित.
अरे देवाचा प्रसाद खा गारवा, देवाचा प्रसाद खा, देवाचा प्रसाद खा.
तुमचा दीपो दीपोत्सव आम्ही अटेंड केला. हा खा घेतला प्रसाद दिला ना.
तो ना रे
आता तिकडे घरी पण जायचंय. खाल्ला प्रसाद आज आहेच.
हल्ली आजच काय आज आले तेव्हा आता ऐक नाही कधी
हळदी म्हणजे असं काय नॉनव्हेज नाही, रामनवमी आहे आज, आज व्हेज केलाय हळदीला.
काय मीच करायचं.
आय खरं हो, खोटं वाटतं काय? व्हेज आहे.
मग तू ये मग.
<laughs> जयला बोलतो, जय जा जयला, त्याला त्या- त्याचा काय नाही, त्याला ठेवून घ्या.
त्याला काय नाही.
तुमचं मस्त गाव बिव सजवलं हो. बघा, मस्त सजवलंय तुमचं गाव.
मस्त सजवलं का नाही?
तुम्ही नाही कुर्ता घातला काय?
नाही बा, आपलं काय म्हाताऱ्या म्हातारा.
अरे ते सगळ्या गावातल्या माणसांनी कुर्ता घातला, तुम्ही पण घालायचा. असे मस्त दिसतात गावातली माणसं तुमच्या. हा, चला मग येतो, चला. वही बनाएंगे मंदिर, वही बनाएंगे. चा जय जय श्री राम बोलेगा, चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. फायनली आलो आम्ही घरी आणि आता आता सगळे आता बघा सगळे आलेत. आता सगळे आता ड्रेस चेंज करतील आणि जातील अ, हळदीला. आता हळदीला जाऊया आम्ही, कारण ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय, कारण अ, हा साखरपुडा हळदीची डिफरंट व्हिडिओ आहे, ती पूर्ण व्हिडिओ असेल. तर ही फक्त रामनवमीची गेलतो आम्ही नंदन नंदनपाड्याला, त्याची व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चलो, टाटा, बाय बाय.